मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरण्यासाठी 50 रुपये खर्च येणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरण्यासाठी सेतू आणि ऑनलाईन खर्च आता फक्त 50 रुपये येणार आहे, अशी घोषणा विधानसभा अधिवेशनात मंजूर करण्यात आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे कागदपत्रे रेशन कार्ड, मतदान कार्ड, फोटो किंवा आधार कार्ड ही कागदपत्रे लागणार आहेत. तलाठी सर्कल यांचे कोणत्याही कागदपत्रे लागणार नाहीत. उगाच त्यांच्याकडे हेलपाटे मारू नका. कोणी पैशाची मागणी केली तर लगेच आमच्याशी संपर्क साधा, असे आवाहन शिवसेना उपतालुका प्रमुख राजेश भांगे यांनी केले आहे. कारण गेल्या 2 दिवसांपासून सेतू आणि ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तुफान गर्दी करण्यात आली होती. त्यामध्ये लोकांनी सांगितले की 1000 रुपये खर्च येईल, असे फसवणूक करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, असे आदेश विधानसभा अधिवेशनात मंजूर करण्यात आला असून तसेच लाडकी बहीण योजना मुदतवाढ 31 ऑगस्टपर्यंत वाढविण्यात आली आहे. 3 जुलैपासून पैसे खात्यात जमा होणार आहेत, तरी कोणीही घाई करू नका. फॉर्म भरण्यासाठी याची नोंद घ्यावी. प्रतिनिधी राजेश भांगेसोबत पुढाकार समाचार, मुरबाड, ठाणे.